मित्रांनो, आज आपण वखार महाराष्ट्र वखार येथे रेस्क्यू करण्यासाठी आलो. नालीमध्ये दोन साप आहेत म्हणून फोन केला त्यांनी आपल्याला. आता पाहिल्यानंतर त्यामध्ये एक इंडियन स्पेक्टल कोबरा जातीचा साप जो फणा काढून थांबलेला आहे. आता तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने बसलेला आहे तो. कोबरा गिफ्ट पाहिजे तर घ्या, पाणी घेऊन या आधी, पोतं घेऊन या की आधी, त्याला पॅक करतो, त्याला बी काढतो आधी. हा मित्रांनो, इंडियन स्पेक्टल कोबरा आहे हा. जोडी आहे मित्रा, जोडी आहे. ह्या सापांमध्ये न्यूरोटॉक्सिक पॉइझन असतं. एक कोबरा तर चावला तर कम से कम एक वयस्कर हत्ती मरू शकते आणि माणसं मा-, माणसाला तर चावलं तर दहा ते बारा जण मरतील ह्याच्या फक्त एक, एक वन टाइम बाईट मध्ये. अतिशय सुंदर आणि nature मध्ये राहणारा सगळ्यात चांगला साप आहे. त्याला इंडियन स्पेक्टल कोबरा आणि नाजा नाजा म्हणलं जाते. आपल्याला जेव्हा खतरा म्हणून येतो तेव्हा डायरेक्ट हा फणा काढत राहतो आणि पुढल्यांना चावायचा प्रयत्न करतो. चावायच्या आधी अशी वॉर्निंग करतो की मी त्यापेक्षा डेंजर आहे, माझ्यापासून दूरच राहा, अशी वॉर्निंग देत राहतो. अतिशय वयस्कर आणि सुंदर आणि तेवढाच डेंजर आहे, बघू शकता तुम्ही. आणि उन्हाळ्यामध्ये कसं सर्वात जास्त प्रमाणामध्ये कंपनीमध्ये, शेतामध्ये हे निघत राहतात. तर कृपया करून मारत जाऊ नका तुम्ही, असे जीव निघत राहतात. कारण की कसं जास्त प्रमाणामध्ये जिथे वस्ती शेताची वर वस्ती आहे.
आणि आपल्या घर घराजवळ यांना खायला म्हणजे उंदीर, याचं फेवरेट खाद्य उंदीर आहे. निघत राहते आणि ते खाण्यासाठी आपल्या घराकडे येत राहतात ते. तर चला मित्रांनो, याला आधी पाणी पाजू, नंतर ह्यांना लक्ष द्यायला तिकडे एक जण. मग इथे लक्ष कोण देणार आहे? थांबता इथं. सिरियस मला काही मला प्रॉब्लेम नाही.
तुम्ही इथून हल्ले की समजा पळाले बाजूला.
हा जरा मोठा मित्रांनो, हम्म जरा मोठा आहे हा.
ये भी उतना ही बड़ा है, देखने में लग रहा है.
हो हो, जरा पाणी घ्या. कोबरा आहे, इंडियन स्पेक्टाकल कोबरा जी जोडी आहे. काय मामा भैया, हा वयस्कर ना कोबरा आहे हा का? ही मादी आहे, ती नर आहे. पाणी घेऊन या आणि पुढे.
सर्वात जास्त पाणी पिण्यासाठी हे येत राहतात आपल्या इथे. किती भिलेलं आहे आणि त्याच्या भीतीच्या पोटी कसं जे सर्पमित्र आहेत त्यांनाही चावत राहते. म्हणून कधी बी सर्पमित्र कोणते आलेले आहेत जवळपास सापाच्या जवळ असतील तर एक तर कमेंट पास करायचं नाही, नंतर दुसरी म्हणजे त्या सर्पमित्राची नजर दुसरीकडे जाऊ नये. तसं झालं तर एखादा सर्प म्हणजे एक जो एखादा साप चावू शकतो ना. पाणी ना आणला का? अजून एक बॉटल घे मग. आपला प्यायचं आहे का? दोन मिनिट बघू शकता पळायचा किती स्पीड आहे. नाग नागाची नागाची जोडी. तू इकडे काय इंडियन स्पेक्ट्रल कोबराचे दोन्ही दोन्ही इंडियन स्पेक्ट्रल कोबराच आहेत. हालचाल करू ना तिकडे. हम्म. ढकन द्या ती.
छोटा आहे, छोटेसे आहे का? इकडे बघ, ये ये इकडे. कोबरा कसा चावला बघ.
चावलेलं आहे.
भैया. घेऊया. अं, मित्रांनो, दोन्हीही नागांना आपण रेस्क्यू केलेला आहे. तर हा नागांना आपण इथून घेऊन जाऊन नेचरमध्ये नेऊन सोडूया. कुठेही साप निघाले तर एकतर सापाला मारू नका, सापाला मारणं हे कायदेशीर गुन्हा आहे. आणि कुठेही साप निघाले तर जवळच्या वन वन विभाग आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. वन विभागाचा नंबर आहे एकोणीस सव्वीस त्यांना, नाहीतर माझा दुसरा माझा एक नंबर आहे सत्याहत्तर एकोणीस सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन, या नंबरशी संपर्क करू शकतात.